राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्यावर गेल्या काही दिवसांमध्ये भ्रष्टाचाराबाबत अनेक आरोप झाले आणि त्यावर संजय शिरसाट यांनी फक्त शांत राहण्याची भूमिका घेतली होती. मात्र संभाजीनगरमध्ये एका कार्यक्रमात संजय शिरसाट यांचं एक वक्तव्य चांगलंच चर्चेत आलेलं आहे. आता यापुढे ब्लॅकचे पैसे चालणार नाहीत असं विधान त्यांनी केलंय आणि पुढे जाऊन हे विधान फक्त माझ्यासाठी असल्याचं त्यांनी म्हटलंय आणि त्यानंतर हशा पिकला. सोबतच मला आयकर विभागाकडून नोटीस आल्याची त्यांनी जाहीर कबुलीही दिली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये निवडणुकीत तुमची संपत्ती इतकी होती आणि दोन हजार चोवीस मध्ये तुमची संपत्ती इतकी कशी झाली असं विचारल्याचं त्यांनी सांगितलं आणि याबाबत मला नऊ तारखेला खुलासा करण्यासाठी सांगितलेलं असल्याचंही पुढे ते म्हणाले.
मी या उगाच नाही बोललो, परवाच मला नोटीस आलेली. दोन हजार एकोणीस हे तुम्ही निवडणुकीमध्ये तुमची प्रॉपर्टी एवढी होती आणि दोन हजार चोवीस मध्ये एवढी कशी झाली? नऊ तारीख ठेवलेली, येणारी नऊ तारीख आहे. आता आलं की नाही ताप ताप. पैसे कमवणं सोपं आहे, पण ते वापरायचे कसे आता अवघड झालेलं आहे.